बदलापूरमध्ये झालेल्या चिमुरडीवरती जो लैंगिक अत्याचार झाला त्याच्या विरोधामध्ये बदलापूरच्या सुजन नागरिकांनी त्यांचा विरोध करण्यासाठी आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी म्हणून सकाळपासून एक तीव्र आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं होतं. ही सरकार एवढी निष्प्रभ आहे, ही सरकार एवढी गांडू आहे की या सरकारने, या प्रशासनाने त्याच आंदोलनकर्त्यांवरती या ठिकाणी लाठीचार्ज केला. खरं तर मी अशा प्रशासनाचा, असा पोलीस डिपार्टमेंटचा, अशा सरकारचं त्या ठिकाणी मी धिक्कार करतो, त्यांचा जाहीर निषेध करतो. तुम्ही असं समजू नका की आंदोलन करणाऱ्या लोकांवरती तुम्ही लाठीचार्ज केला तर लोक सगळं विसरून जातील. लोक हुशार आहेत, लोक सुज्ञ आहेत. आज हे आंदोलन बदलापूरमध्ये होत होतं, उद्या हे आंदोलन उभ्या महाराष्ट्रामध्ये होणार आणि त्या असणाऱ्या चिमुरडीला न्याय मिळावा म्हणून स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन आणि सर्वच रिपब्लिकन पक्षाची गटं त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आंदोलकांवरती लाठीचार्ज करण्याची गरज नव्हती, पण तुम्ही जर लोकांची किंमत करत नसाल, जर सर्वसामान्य लोक जर आपला न्याय आणि आपला हक्क मागण्यासाठी जर रस्त्यावर उतरतात तर तुम्ही जर त्यांच्यावरती बलप्रयोग करत असाल, आपली पोलीस यंत्रणा पुढं करून त्यांच्यावरती जर तुम्ही लाठीचार्ज करत असाल तर अशा गांडू सरकारचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि जे कोणी याच्या कटामागे आहेत, जे कोणी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतात त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आम्ही जाब विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही. तुम्ही आज हे आंदोलन कर-, कर्त्यांवरती त्या ठिकाणी लाठीचार्ज केला, पण उद्या जर उद्रेक मोठा झाला तर तुमचं पोलीस प्रशासन सुद्धा त्या ठिकाणी फक्त बघण्याची भूमिका घेईल. कारण का शेवटी हा महाराष्ट्र हा सत्यासाठी आणि न्यायासाठी लढणारा महाराष्ट्र आहे. ही मुंबई आणि बदलापूरच्या मी तमाम आंदोलन करणाऱ्या तमाम लोकांना मी सलाम करतो की आपण आपले जे, अ, भावना आहेत त्या ठिकाणी जिवंत ठेवल्यात. आपण ज्या प्रकारे त्या चिमुरडीच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरल्यात, आपला मी तो आपल्याला त्या ठिकाणी सलाम करतो आणि आम्ही रिपब्लिकन पक्षाचे तमाम कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत असं तुम्हाला सांगतो आणि सरकारला इशारा देतोय की उद्या जर हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये पसरलं, मोठं झालं तर त्याचा फटका तुम्हाला बसेल. तर कृपया करून सत्तेचा माज करू नका, सर्वसामान्यांच्या जीवाची काळजी घ्या. जय भीम.